नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nursing notes मध्ये आपले स्वागत आहे. ह्याचा दुसरा प्रश्न बघणार आहोत आज आपण, प्रसूती पश्चात जंतुदोष, puerperal sepsis. प्रसूतीनंतर तसेच अबॉर्शननंतर 15 ते 21 दिवसाच्या कालावधीत जननमार्गात तीव्र स्वरूपाचा संसर्ग झाल्यास त्यास प्युपेरियल सेप्सिस किंवा प्युपेरियल सेप्टिसेमिया असे म्हणतात. प्युपेरियल सेप्टिसेमियामध्ये जननमार्गासहित संपूर्ण गर्भाशयाला संसर्ग झालेला असतो. गर्भाशयाला होणारे आघात, इजा, डिलिव्हरी दरम्यान अथवा गर्भपातानंतर गर्भाशयाला इजा झाल्यास, रिटेन प्लासेंटा, प्लासेंटा निघाल्यास नंतर त्या ठिकाणी रॉ सरफेस तयार झाल्यास संसर्ग वाढीस लागतो. इतर जखमा जसे डेसिड्युअल एरिया, पेरिनियल एरिया या ठिकाणी प्रसूतीदरम्यान खरचटले गेल्यास, तसेच एक्सटर्नल व्हर्जन व इंटरनल व्हर्जनवेळी जखमा झाल्यास अथवा एपिझॉटॉमीची जखम व्यवस्थित भरून न आल्यास संसर्ग पसरण्यास वाव मिळतो. इंट्रायुटेराइन मॅनिप्युलेशन तसेच सतत PV exam केल्यास जंतुदोषास वाव मिळतो. मातेला काही संसर्गजन्य आजार असल्यास, उदाहरणार्थ TB, gonorrhoea, HIV असल्यास प्युरेपेरियल सेप्सिसचा धोका वाढतो. मातेची प्रतिकारक्षमता कमकुवत असल्यास तसेच इम्युनोसप्रेसंट औषधे सुरू असल्यास, कुपोषित माता, पोषण समस्या असणाऱ्या माता पोस्टपार्टम इन्फेक्शनला बळी पडतात. मधुमेही माता, इन्सुलिन डिपेंड डायबेटिक मलायटिस असणाऱ्या माता, मृतगर्भ असल्यास तसेच दीर्घकालीन गर्भाशयात मृतगर्भ राहिल्यास, तसेच वॉर्ड व लेबर रूममधील निर्जंतुकता झालेली नसल्यास, तसेच डॉक्टर, व्हिजिटर्स, सर्वंट यांच्यामार्फत संसर्ग झाल्यास प्युपेरियल सेप्सिसला माता बळी पडतात. मग त्याची ही सगळी कारणे आहेत, कशा कशामुळे हा होऊ शकतो त्याची ही कारणे आहेत. तर बघा, अँटोजिनस, एंडोजिनस, एक्सोजिनस यासारखे जंतू यास कारणीभूत असतात. तर कोणते कोणते जंतू कारणीभूत असतात? अँडोजिनस, एंडोजिनस, एक्सोजिनस. त्याच्यामुळे काय होतं तर सततचा ताप, तीव्र स्वरूपाची डोकेदुखी, अंगदुखी, म्हणजे ही लक्षणे आहेत. सततचा ताप, तीव्र स्वरूपाची डोकेदुखी, अंगदुखी असते, मळमळ, उलटी, बद्धकोष्ठता, ॲनिमिया व कुपोषण यासारखी लक्षणे आढळतात.
निदान व तपासण्या केल्या जातात. त्यात प्रामुख्याने ॲसेसमेंट व फिजिकल एक्झामिनेशन, मातेची प्रथम शारीरिक तपासणी, प्रसूतीबद्दलची हिस्ट्री घेणे, रक्तस्राव म्हणजे किती रक्तस्राव झाला, किती वेळपर्यंत वगैरे त्याची history, inspection, palpation, x-ray व सोनोग्राफी, रक्तचाचण्या. आता रक्तचाचण्यामध्ये HB, CBC, TLC, DLC, total leukocyte count, different leukocyte count, serum creatinine, BSL म्हणजे sugar test, blood sugar level, SGOT व SGPT इत्यादीवरून संसर्ग झाल्याचे निदान होते. ह्या वेगवेगळ्या चाचण्या केले जाते. तसेच कल्चर अँड सेन्सिटिव्हिटी टेस्ट आणि वजायनल स्मिअर तपासणी या सर्व चाचण्या याच्यामध्ये केल्या जातात. सेप्टिसेमिया ही स्थिती मुळातच गंभीर असल्याने अशा मातांना तात्काळ ICUमध्ये शिफ्ट करावे लागते. शॉक सदृश लक्षणे असल्यास व्हेंटिलेटरवर ठेवतात. डिहायड्रेशन व इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स कमी करण्यासाठी सलाईन वाटे भरपूर इलेक्ट्रोलाइट्स दिली जातात. म्हणजे थोडक्यात हे उपाय सांगितले. लोकल इन्फेक्शन व इन्फ्लामेशन कमी करण्यासाठी अँटी इन्फ्लामेटरी औषधे देतात. ताप कमी करण्यासाठी अँटीपायरेटिक औषधे देतात. मळमळ व उलटीसाठी अँटीइमेटिक औषधे देतात. शांत झोप येण्यासाठी व थकवा कमी करण्यासाठी सेडेटिव्ह औषध देतात आणि रक्तस्राव कमी करण्यासाठी इथॅमझायलेट देतात. प्युरेपेरियल सेप्टिसेमिया तसेच प्युरेपेरियल पायरेक्झिया असणाऱ्या मातांना वैद्यकीय उपचाराबरोबर परिचारिका उपचार व्यवस्थित मिळाल्यास माता लवकरात लवकर बरा रोगमुक्त होऊ शकते. माता लवकरात लवकर रोगमुक्त होऊ शकते. तर हे झाले आहेत त्याची, हा झाला आहे प्रश्न दुसरा, टिपा लिहा. यामध्ये व्याख्या दिली आहे, लक्षणे दिले, त्याचे उपाय दिलेत, कारणे दिलेत, कुठल्या कुठल्या टेस्ट केल्या जातात ते दिल्यात. आणखी काय माहिती असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता. तर हा झाला आहे प्रश्न दुसरा कंप्लीट. आता यापुढील प्रश्न मी तिसरा प्रश्न लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.